मिशन फॉर लोकल या संस्थेतर्फे पेडण्यातील सर्व मोटरसायकल पायलट आणि टॅक्सी चालक मालकांसाठी अपघाती विमा योजना राबविण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सगुण गवंडी यांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या एप्रिल महिन्यात ते एका भीषण अपघातात गंभीर जखमी झाले होते आणि तब्बल एक महिना ते गोवा वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत होते. सध्या पूर्णपणे बरे न झाल्याने ते आपला व्यवसाय पुन्हा सुरू करू शकलेले नाहीत. मात्र मिशन फॉर लोकल आणि बजाज अलायन्स यांच्या संयुक्त प्रयत्नातून त्यांना अपघाती विमा पॉलिसीचा लाभ मिळाला आहे. या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांचा हेल्थ इन्शुरन्स तसेच महिन्याला वीस हजार रुपयांची आर्थिक नुकसान भरपाई देण्यात येत आहे. या उपक्रमामुळे पेडण्यातील चालक वर्गात समाधानाची भावना निर्माण झाली असून अशा योजनांमुळे अपघातग्रस्तांना आर्थिक आणि मानसिक आधार मिळतो आहे.
गेल्या मे एप्रिलाचे सात तारखेर तांकां एक्सिडंट जालो आनी तेजेर हाडून कोणी तरी गाडी मारली आनी तितून तो सारको हें जालो, म्हणजे सारकोच लागलें तेका आनी थंयसून अनकॉन्शियस जाल्ल्या परिस्थितीन तेका लोकांनी हॉस्पिटलान व्हेलो. थंयसून तेका आमकां ट्रिटमेंट हें करून प्रायमरी हेल्थान हेल्थानसून आमकां बांबोळे डायरेक्ट बांबोळे शिफ्ट केलें. बांबोळे रातीकूच ते हें जालें आनी I C यून व्हरून घातलें तांकां. दोन दीस दोन तीन दीस ते I C यून आसलेले. मागीर तांकां भायर हाडून वॉर्डान घातले. वॉर्डान घालून तो एक पंदरा दीस सारको अनकॉन्शियस, ताका कांय कळनासलेलें. तितून करून म्हाजे सारकें तो पायलट आसल्या कारणान म्हाजें सारकें हें जालें, म्हाका त्रास जाले. आनी म्हाजो एक चलो शिकता, कॉलेजीक वयता, म्हटल्यार तो हें जाल्या कारणान म्हाका कसलोच हेल्प ना जालो खंयच्या वाटेनसून. तितूनसून हे सर आमचे लोकल
mission for
मिशन फॉर लोकल तेंच्यांनी म्हाका हें करून खूब हेल्प केलो आनी तेंच्यांनी म्हाका त्या तेंच्यांनी हेल्प केल्या कारणान म्हाका हांव आतां म्हाजे तेंचो ट्रिटमेंट कर करता, तेंच्या हितून हांव ट्रिटमेंट करता, ट्रिटमेंट करूंक शकता फुडेंय बी. म्हाका एक म्हयन्यानसून आठ दिसांनी पंदरा दिसांनी म्हयन्यान ताका हॉस्पिटल बांबोळे वचचो पडटा. आनी आतां म्हणून तेजे खूब मॅडिसीन बी हांव ते दिल्या दिला तेज्या हितूनसून हांव मॅडिसीन बी हें करून तेका हें करूंक हें करता, मॅडिसीन बी दिता हाडून. आनी तेणी हें केल्या हितून हांव खूब तेजे आभारी आसा.
सगूण बाब खरें म्हणजे एप्रिलान एक ताका मेजर एक्सिडंट जालो आनी तो खरें म्हणजे समाजकार्य करतालो. समाजकार्य म्हणजे पायलट आसलो, डेफिनेटली आपली उदारनिर्वाह तो करतालोच, पण लोकांकय मदतीक पावतालो. कारण पायलट म्हणजे आमच्या गांवांनी, कित्याक एक शहर आसलें तरी गांवांनी पावोवपाक तो खूब लोकांक मदत करतालो. आनी हे करता करता समाजकार्यात नकळत ताचो एक दीस एक्सिडंट जालो. आतां हे एक्सिडंटाच्या पयलीं एक सांगपाचें म्हणजे आमी मिशन फॉर लोकल हेंच्यांनी एक अशें केल्लें की सगळ्या पायलटांक पेडण्याच्या तशेंच टॅक्सीकारांक एक प्रोटेक्शना साठी एक पॉलिसी इशू केलेली. ती पॉलिसी एक्चुली बजाज अलायन्सा थ्रू केलेली आनी ती तांकां खूब फायदेशीर आसली. त्या पॉलिसीचो पयली फायदो म्हणजे कितें आसलो, एक्सिडेंटल जर कितें जालें तर दोन लाखा पर्यंत तेचो मेडिक्लेमाचो खर्च, हॉस्पिटलाचो संपूर्ण खर्च घेतात. आनी जर तो मनीस अनेबल आसलो काम करपाक, कित्याक काम करूंक मेळना जाल्यार ताका दर म्हयन्याक मिनिमम वीस हजार ताका पर मंथ मेळटा आनी हे वीस हजार ताका maximum up to two years पर्यंत मेळटात. ही जनरल ह्या पॉलिसीची कंडिशन आसा. ह्या पॉलिसीन बाकीचे थोडे बेनिफिट्स आसात. खरें म्हणजे आमी ह्या आमच्या सगूण बाबाक जेन्ना पॉलिसी दिली, खरें म्हणजे ते बरें जालें आनी तेजो फायदो ह्या घराक खूब जालो. आतां कितें जालें तर पयली गोश्ट म्हणजे तो हॉस्पिटलान दोन एक देड म्हयनो एडमीट उरलो जी एम सीन. जी एम सीत रावप म्हणजे घरच्याचेर कितलो पेस प्रसंग आसतलो सांगून की ताका एक भुरगो आसा कॉलेजीक, शी मिसेस आसा, तेचे खरें म्हणजे उदारनिर्वाह किंवा मंथली इन्कम जनरेशन खंयच ना. फक्त कितें आसा तो कितें तरी हे करतालो, टॅक्सी भाडी मारतालो, ते हाडून तेचें पोट भरता. पण ह्या पॉलिसी तर्फ तर्फे ताका प्रत्येक म्हयन्याक वीस वीस हजार ताका मेळत वयताले. ताका लागून तांकां खरो तरी बरो हातभार जालो. खरें म्हणजे डॉक्युमेंटेशन हे ते करून तांकां आतां तेंचो जो एक रेगुलर हे आसा पार्ट तो तांकां मेळ्ळो आसा, मेळ्ळा न्ही तुमकां.
हय सर.
सो कितें आनी तेंचे प्रत्येक म्हयन्याक एक वीस वीस आतां तांकां सादारण अशें करून जे जेन्ना तो नॉर्मल जातलो, जेन्ना तो पायलट म्हणून बसतलो तो पर्यंत ताका हे आमची बेनिफिट्स मेळटली. खरें म्हणजे ही बेनिफिट्स आमी हांकां दिवपाचें कारण कितें आसा, प्रत्येक पेडणेकार जो म्हजो पेडण्याचो गांव भाव आसा, कोण आसात, तांकां एक प्रोटेक्शन आसचें, तेंची फॅमिली बरी जावची, तेंच्यांनी कोणा कडेन हात पगळचे न्ही ह्या अपेक्षेन केलें. आनी म्हाका खात्री आसा म्हज्या पेडण्याच्या सगळ्या लोकांनी हेचो बेनिफीट घेवचो हें आमी सदांच सांगता. म्हाका आतां दिसता हे आमी ही पॉलिसी केल्या नंतर दोन मनशांक आमी बेनिफिट्स दिलेले आसात, दुसरो एक मनशाक आतां एनी मोमेंट दिवपाचे आसात. सो हेचो फायदो पुरेपूर जालो. आतां हे फॅमिलीसाठी खरो कितें फायदो जाला ही स्वता तियेन सांगलेलें आसा. तुमकां पयशे बी मेळटात न्ही, आतां मेळ्ळे न्ही तुमच्या एकावंटाचेर बी येयले.
हय, मेळ्ळें सर, हय, हॉस्पिटल
हां, तुमकां ह्या पॉलिसीचो अर्थ कळ्ळो कितें तो?
फायदो, हय हय, खूब फायदो जालो सर.
हां, दिसता न्ही, एटलिस्ट रोजी रोटी तरी तेजें घर तरी चलता, अशें करून हे धाकटोसो प्रयत्न केलो आसा.
हय.
की म्हाका हेल्प जालो जसो बाकीच्यांक गरिबांक अशेंच जावचो अशी देवा कडेन सर इच्छा मागून हेंकां सगळ्यांक येयले तेंकां आरोग्य आयुश्यान बरें ठेवचें. त्या गांवान आसा तेंची पुनव आसा भगवती मुळवीरान सगळ्यांनी रक्ष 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 करून ठेवपाचें, तांकां आरोग्य आयुश्याक बरें सांबाळपाचें अशी म्हाजी सदिच्छा त्या गांवान कडेन, त्या भगवती कडेन, त्या मुळवीरा कडेन. जय गुरुदेव दत्त.